हाँ, काय के लिए, लेकिन काय के लिए?
नमस्कार सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण आहोत दत्ताशेठ शेवाळे यांच्या घरचे गणपती बाप्पा बघायला आलो आहेत.
ये आ गए तो फिर क्या करेगा आपने, वो बोलिए.
डेकोरेशन बघू शकता, सुंदर असं डेकोरेशन.
नहीं नहीं नहीं, पूछना पूछना नहीं साहब. कल को अगर इमरजेंसी होगा तो फिर कल कैंप में बोलेगा तो क्या है, मतलब क्या बैकअप क्या है, वो भी सोचो ना. फिर गाड़ी भेजने का वो ये कौन कौन डिसाइड कर?
निमगाव भोगी गाव, शिरूर तालुका, जिल्हा पुणे गावचे रहिवासी आणि कल्याणमधील स्थायिक कल्याणचे गणपती बाप्पा आहे.
नहीं, लेकिन रिक्वायरमेंट अगर फिर नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, अगर प्रोटोकॉल डाल रहे ग्रुप तक तो आप भी उन लोगों को पूछना मांगता ना कि हमको बैकिंग क्या है.
दत्ताशेठ शेवाळे यांच्या घरचे गणपती बाप्पा.
फिर हमारा गाड़ी में इक्विपमेंट है ना उधर. अभी अभी हम लोग आके उधर सामान निकाल तो आप
गणपती बाप्पा मोरया. दर्शन घ्या सर्वांनी गणपती बाप्पाच्या गणेशाचं. खूप सुंदर असं गणेश, श्री गणेशा, खूप सुंदर असं श्री गणेश आहे.
तो वही पूछूंगा क्योंकि मालूम है अपने को भी इमरजेंसी सपोज आ गए, सपोज आ गए तो अपना कैंप में भी उतना इक्विपमेंट मांगता है ना.
नमस्कार सर्वांना, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं.
ग्राउंड है, उसमें स्टिक है, बेंच.
हे दत्ता भाऊचे सगळे ट्रॉफी आहेत, खेळाडू आहेत ते आणि टाटा कंपनीत कामाला आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी जवळपास 10 वर्ष झालेले आहेत आपला गणेश चालू आहे. किती हो का ते मुलाखत घेतो मी. <clears throat> काय नाव तुझं?
कुणाल दत्ताराम शेवाळे.
मोठ्याने सांग.
कुणाल दत्ताराम शेवाळे.
कितवीला आहेस?
पाचवी.
शाळेचं नाव?
सुभेदारवाडा, कल्याण.
अरे वा, छान. मग गणपती बाप्पा आल्या किती आल्यावरती कसं वाटलं तुला? छान वाटलं ना?
हा, छान वाटलं.
आणि पाहुणे मंडळी आले का खूप?
हा.
मग मजा येते ना?
हा.
आरतीचा टायमिंग काय असतो आपल्याकडे?
8, 8:30.
सकाळी.
हा.
पूर्ण सांग ना, कधी कधी आरती करता तुम्ही?
कधी सकाळी 8, 8:30, संध्याकाळी 8 वाजता आरती चालू होते.
ओके. आणि आता किती दिवस आहे आपला गणपती बाप्पा?
7.
7 दिवस. आता छोट्या भावाचं नाव काय?
मानस दत्ताराम शेवाळे.
हां, तो कितीला आहे?
पहिली.
पहिलीला आहे ना? मग आता खूप पाहुणे येऊन गेले असतील.
हा.
मजा येते सगळ्यांना भेटून. आणि 8 दिवस 7 दिवस कसं वाटतं?
मजा येते.
खूप छान. मग आज सुट्टी आहे तुला? किती दिवस सुट्टी आहेत?
5.
5 दिवस सुट्टी.
5 दिवसानंतर शाळेत जायचं.
हां.
मग तुमच्या टीचरला तू बोलवले का?
हा.
सांगितलं या म्हणून आमच्या गणपतीला? तुझे फ्रेंड लोक आले का?
हो.
त्यांचे मम्मी पप्पा आले होते घरी? मग छान वाटलं असेल ना?
हो.
तू फोटो बिटो काढले का?
हो.
व्हिडिओ काढले का? व्हिडिओ बनवले?
हो.
तुझं काय इंस्टावर, फेसबुकला, काय यूट्यूबला कशावर टाकलेत का?
नाही.
नाही ना, फक्त बनवले ना. आणि घरी पाहुणे आले त्यांचे फोटो काढतो का?
नाही.
काढायचे. मग आपल्याकडे कोण कोण आले ते लक्षात राहील ना. माझा फोटो काढशील का?
हो.
हां, माझं नाव काय?
नितीन काका.
हा, <laughs> वा वा वा, म्हणजे माझं नाव तुला माहिती आहे. Very good. मग आपण आता बघ, आता आपण सोबत फोटो घेऊया. आम्ही आता लाईव्ह आहे आणि आपल्या कुणाल दादाचा गणपती बाप्पा बघूया. निमगाव भोगी, गावाचं नाव का तुझ्या? पूर्ण नाव सांग.
निमगाव भोगी.
तालुका?
ठाणे.
निमगाव भोगी तालुका?
ठाणे.
निमगाव भोगी तालुका?
ठाणे.
तिकडचं काय तालुका सांग, इकडचं नाव सांगू.
पुणे.
तालुका शिरूर आहे आपला.
हां.
जिल्हा?
जिल्हा ठाणे.
पुणे. ठाणे जिल्हा कल्याणचा आहे.
हां.
<laughs> आता परत सांग, निमगाव भोगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, हे तुझं गाव. हां, आणि आता राहायला कुठे? कल्याण आणि जिल्हा ठाणे.
ठाणे.
ओके. आणि किती सुंदर अशी आपला गणेश बाप्पा आहे. गणपती बाप्पाचं खूप सुंदर. मग तो मोठा लाईव्ह घेऊया, जेणेकरून आपण आता जे डेकोरेशन केलं ह्या वर्षी ते आपल्या फोनमध्ये सेव्ह राहील. एक छान अशी विजिट गणपती बाप्पाची आणि खूप जबरदस्त सुंदर असं डेकोरेशन. बाजूला डेकोरेशनला अजून शोभा येते ह्या ट्रॉफीमुळे. दत्ताभाऊ यांची कबड्डीच्या सगळ्या खेळाच्या स्पोर्ट्सच्या या ट्रॉफी आहेत. टाटा कंपनीमध्ये मोठ्या पोस्टला आहेत ते. पप्पा कुठं कामाला आहेत?
टाटा पॉवर.
टाटा पॉवरला आहे. काय काम करतात?
लाईनमॅन.
अरे वा, छान. <laughs> इथून बघू शकता संपूर्ण विठ्ठलवाडी या ठिकाणी दिसते. नमस्कार मित्रांनो, पूर्ण 12व्या माळ्यावरची रूम आहे टॉवरमध्ये आणि संपूर्ण एरिया पुढचा दिसतोय. उल्हासनगर, अंबरनाथपर्यंत सगळं दिसतंय, पाहू शकता. हां हां.
आज खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे दत्ताभाऊनी आणि
तो रील बनवतो म्हणून घ्या.
दत्ताभाऊनी जबरदस्त छान छान डेकोरेशन केलंय.
मी सगळ्यांना तुझा पण फोटो काढून दिली.
हा.
हा, म्हणून तो बोललो नाही काढून दिलं.
<laughs> आणि खूप सुंदर असं देवदर्शन आम्ही घरोघरी गणेश दर्शन करत आहोत आणि सोबत लाईव्ह पण असतो. हे बाप्पा खूपच आपल्याला आवडलेले आहेत, खूप छान आहेत. सर्वांना दत्ताशेठ शेवाळे यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येकाने या ठिकाणी येऊन दर्शनाला यावे हे त्यांच्याकडून आपल्या निमगाव भोगी ग्रामस्थ खूप खूप आग्रहाचं आमंत्रण आहे. उद्या पूजा आहे, पूजेसाठी सर्वांनी या. छान असं या ठिकाणी गणेश दर्शन घ्या सर्वांनी. आपण आहोत थोड्याच वेळात आपण दुसऱ्या गणपतीला जाणार आहोत बाजूला शेजारी. त्यापर्यंत आपण ह्या गणेशाचं दर्शन घ्या आणि डेकोरेशन बघा.
बोल ना दीदी.
तुझं नाव सांग, नाव सांग.
तन्वी सुनील कावरे.
काय?
तन्वी सुनील कावरे.
ओके.
मुंबई मुंबई
हा.
<laughs> सुनबाई.
<laughs>
मोठी मुंबई.
मावशी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसा चाललाय गणेश उत्सव?
एकदम मस्त जोश मध्ये चाललेला आहे, आनंदात चाललेला आहे.
छान. आणि गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
कॅब लावला बघा.
आपण आलो आहोत वहिनींकडे.
आपण वहिनीकडे आलेलो आहोत.
वहिनी, खूप कसं झाला गणेशोत्सव? आपल्याकडे 7 दिवसाचे बाप्पा आलेले आहेत
चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं.
आणि
घरात मजा पण येते. <chuckles>
आनंद वाटतो.
कंटिन्यू पाहुणे रावळे पाहुणे येत असतात, सगळे येतात आणि आपल्याकडे बाप्पा आलेले आहेत.
हो, ते चालूच असते. <chuckles>
छान असं आनंदाचं वातावरण मस्त. आणि अजून काय सांगता, आज कसं गेले तुमचे 4-5 दिवस? आज
4-5 दिवस मस्त गेले.
आनंदात
खूप
खूप पाहुणे आले
गेले.
चांगले.
असतील, तुम्हाला काम पण खूप पडलं असेल, पण
काम पण आहे ना, सोबत आहे म्हणून काय वाटत नाही एवढं.
नाही, पण
<laughs>
आणि
तो आनंदच एक, कामं असून पण आनंद आहे.
हां, तेच ना. आनंदच आहे हो.
बाप्पाची एक ताकद आहे, तो आपल्याला शक्ती देतो. त्याच्या श्वासात आपण काय करतो ते आपल्याला कळत सुद्धा नाही, एवढा
बरोबर आहे.
हा, उलट
आनंद असतो, आपण त्याच्यात
हो.
पाहुणे यायला पाहिजे आणि
समजात राहतो. हा, अजून आपल्याकडे पाहुणे आले तरी आपल्याला त्याचा त्रासही होत नाही,
त्रास होत नाही.
हा हा
कारण गणपती बाप्पा त्याच्या श्वासात आपल्याला आनंद लुटायचा असतो,
हो.
बरोबर.
आपले विघ्न तो दूर करत असतो घरातला, त्यासाठी आपल्या
आता गेली 10 वर्ष, दत्ताभाऊ बोलले 10 वर्ष झाले आपल्याकडे गणपती बाप्पा असतात.
आणि हे एक हा सण उत्सव खूप मोठा आहे आपल्यासाठी आणि खूप छान वाटतंय ना?
खूप मस्त वाटतं.
मस्त. आपल्यासोबत हे मदतीला ताई आहेत. ताई नमस्कार. काय नाव आपलं
नमस्कार. संगीता कावरे.
आणि कसं वाटतंय तुम्हालाही?
छान वाटते, गणपती घरात आहेत तर.
हो ना.
हा.
सोबत मग सर्व दोन टाइम आरती वगैरे करून प्रसाद वगैरे येणाऱ्या पाहुण्यांना चहा पाणी नाश्ता, खूप मजा येत असेल.
हा, दोन टाइम आरती, प्रसाद. हा, सगळं. हा.
आणि सर्वांच्या ह्या सणानिमित्त आपल्याला सर्वांच्या भेटीगाठी होतात.
हा, होतात ना.
धन्यवाद, खूप छान वाटले तुम्हाला भेटून.
हा.
आम्ही घरोघरी गणेश दर्शन करत असतो. आज आमचे दत्ता भाऊ यांनी आम्हाला पहिल्या दिवशीच आमंत्रण पत्रिका पाठवली होती, तर वेळेअभावी आज मला वेळ भेटला त्यांच्याकडे यायला.
हा.
आता सरिताताई तुम्हाला बघत आहे, सरिता आडावे गाव नाही नाही ते
हा, बघते.
आपले का?
पुन्हा नवदीप आहे लाईव्हवरती. Thank you सर्वांना आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. तर आपल्यासोबत आहे दत्ताभाऊ, दत्ताशेठ शेवाळे, हे टाटा पॉवरमध्ये कामाला आहेत. आणि भाऊ कसं वाटतंय आपल्याला?
दरवर्षी सणाची हा वर्ष आमच्यासाठी दरवर्षी असतो, कारण माझी बहीण, माझी सून वगैरे सर्व माझ्या घरी येतात, तर मला एक आनंद वातावरण असतं घरामध्ये, खेळीमेळीचं वातावरण.
हो.
माझी मुलं पण त्यांच्याबरोबर रमतात वगैरे आणि माझ्या मेवण्याची मुलं पण येतात, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं.
हां हां हां. सोबत मित्र परिवार सर्व येतो.
मित्रपरिवार माझे सगळे सोयरे जे माझे मला जे माझे मानतात ते सगळे माझ्याबरोबर येतात, सगळे माझ्याबरोबर माझ्या आनंद उत्सवात साजरे होतात, सहभागी होतात.
हां हां. सहभागी होतात.
त्यांचं ते प्रेम आहे म्हणून तर दरवर्षी ह्याच वर्षाची वाट बघतो की कधी गणपती येतात. तर माझ्या घरचे जे आहेत, जे मला आपले मानतात, ते माझ्या दरवर्षी माझ्या घरामध्ये येतात आणि मला जे प्रेम दाखवतात ते मला खूप बरं वाटतं.
खरं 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 खूप छान छान वाटलं, एकदम मस्त. आणि मी प्रत्येक वर्षी तुमचा आग्रह असतो आणि पहिल्या दिवशीच.
नाही, तुम्हाला तर पहिल्याच वर्षी पहिल्या पहिल्या दिवशी मी इन्व्हिटेशन दिलं होतं. पण कसं आहे माहिती आहे का, गरिबाच्या घरी एक शेठ माणूस जर येत असेल तर वारंवार त्यांना याला इन्व्हिटेशन द्यावं लागतं, कारण गरिबाला इन्व्हिटेशन द्यायची गरज नसते.
हां.
आणि त्यांनी स्वतःहून आपलं म्हणून आपल्या जर घरी जर आले तर आपली माणसं ती आपलीच असतात. पण 10 वेळा जर इन्व्हिटेशन देऊन पण जर लेट जर येत असेल तर ती मोठी माणसं झाली, तर त्यांना आपण काय बोलू शकत नाही.
<laughs> खूप छान तुमचं दादा, खूप खूप मस्त आणि एकदम बरोबर बोलले तुम्ही.
नाही, मी तर ह्या मनाचा आहे, मी तर ह्या मनाचा आहे.
ॲक्च्युली सांगायची गरज लागली नाही पाहिजे. एकदा आमंत्रण आलं का स्वतःहून माणसाने आठवणीने आवर्जून आपलं घर, आपलं घर.
नाही आलं, नाही आलं, बघितलं, कळलं तरी पण आले पाहिजे. जे माझे आवडीचे बोल नाही तर माझ्या आपले जे मला जे आपले मानतात ते स्वतःहून जर येत असतील तर मी त्यांना आपलेच मानणार.
हां हां हां. आपलं घर आणि ॲक्च्युली आणि आपल्या घरी बाप्पा आहेत तर आमंत्रण सांगायची पण गरज पडली नाही पाहिजे आपल्याला.
देवासाठी कोणाला काही दरवाजे बंद नाही आहे, ते कोणी पण येऊ शकतो.
हा, हो हो.
मी तर बोलतो ना, माझ्या बिल्डिंगच्या खालचा एक भिकारी जरी माझ्या येऊन दारात जरी जेवून माझ्या घरात जरी येऊन जेवून जरी गेला, मला खूप बरं वाटेल. म्हणजे न सांगतो तो आला पण मी त्याला जेवू घालू शकतो.
आता नाही नाही, ही वहिनी ही खरी गोष्ट आहे. आता आम्ही जवळपास 100 घरांमध्ये गेलो डायरेक्ट, म्हणजे आता डायरेक्ट घुसलो, डायरेक्ट घरामध्ये गेलो, दर्शन घेतलं. कोणी असं काही प्रश्न, अरे भाऊ देवासाठी आलेत, आपल्या घरी आलेत, खूप एकदम आनंदाने आमचं स्वागत केलंय.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही भेट दिली आता त्या प्रत्येक गणपतीला. म्हणजे आता एकाने आपल्याला बोलवलं नव्हतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे काय झालं, ज्यांनी बोलवलं ना त्यांच्याकडे लेट झालं जायला, <laughs> असा विषय झाला.
हो ना.
आणि ज्यांनी नाही बोलवलं ना त्यांच्या घरी आम्ही आवर्जून गेलो 100 ठिकाणी.
कसं माहिती आहे का, रंक आणि राव दोघांमध्ये एक फरक राहतो.
आणि
पण कसं माहिती आहे का, रंकाचा राव पण होतो आणि रावाचा कधी पण रंक होऊ शकतो. पण रावांनी पण लक्षात ठेवावं की तुम्ही पण रंक होता कधीतरी. जर राव जर झाले तर तुम्ही काय राव म्हणजे काय त्याच्यावर डबल टिबल नाही होऊ शकत, तुम्ही पण रंक होणार.
हो हो,
आणि माझ्या घरी कोणी पण जर छोट्यातली छोटी जरी एक व्यक्ती जरी आली, माझ्या दारात जरी आली, तरी मी तिला कधी पाणी बोला नाही तर जेवण बोला, ते मी पाणी न दिल्याशिवाय किंवा न जेवल्याशिवाय मी ती व्यक्ती कधी पाठवू पण शकत नाही. कारण ते माझ्या संस्कारामध्ये नाही तर माझ्या वडिलांच्या ह्याच्यामध्ये जमत नाही. त्याच्यामुळे माझा स्वभाव नेचर हाय असंच आहे, मी असंच राहतो.
खूप छान, खूप छान. आणि पाहुणे बरेचसे येऊन गेलेले आहेत आणि कंटिन्यू रोजच चालू आहे, रोजच.
नाही, पाहुणे खूप येतात, रोज येतात, रोज येतात. फक्त काय मी कामाशी प्रामाणिक राहतो म्हणून मला कामावर जाऊन येऊन मला ते करावं लागतं. म्हणजे मला कामाची पण घराच्यांची, माझी बहीण आणि माझी बायको हे समर्थ आहेत माझं घर सांभाळायला.
पण पण हा हा हा, मग तुम्हाला काळजी नसते.
त्याच्यामुळं मला पाठिंबा आहे की माझी फॅमिली मला सपोर्ट करते किंवा माझ्या बाहेरच्या समाजामध्ये माझं काय जे वैयक्तिक महत्त्व आहे हे त्यांना पण माहिती आहे, म्हणून मी दोन्हीकडे पण इक्वल मी शेअर करतो.
हा हा,
बाकी मला सपोर्ट खंबीर आहे म्हणून मी तरी एवढं करू शकतो.
राईट राईट.
मला सपोर्ट जर नसता माझ्या बहिणीचा आणि माझ्या बायकोचा तर मी हे करूच शकलो नसतं की मी काम करून माझ्या घरचं एवढं मी करतोय तर मी एकटाच करतोय, तर मला कोण सपोर्टर नाही की मला कोण बॅकिंगला पण नाही, पण जे काय आहे ते ह्या दोघांच्या पाठिंब्यामुळे मी सगळं करतोय मी. आणि राहिली बात माझी मुलं पण
वहिनी खूप छान, मस्त. मुलं काय म्हणताय?
नाही, मुलं पण सपोर्ट करतात मला ते डेकोरेशन वगैरे करायला की मला हे दे बाळा ते दे, ते पण रात्रभर जागतात ते.
हा हा, मुलं हुशार आहे खूप खूप. आणि आपल्या प्रत्येक वर्षी वेगवेगळं डेकोरेशन असतं, थीम अलग अलग असते.
नाही, दरवर्षी वेगळं असतं, दरवर्षी वेगळं, दरवर्षी वेगळं, काही एकच पॅटर्न ठेवत नाही.
आम्हालाही तुमच्याकडे येऊन खूप आनंद झाला. मावशी आलेल्या आहेत, गावावरून आले आहेत, नांदूर पठार गावच्या आहेत त्या पारनेर. आणि कुठे डायरेक्टर आहेत त्या एका संस्थेमध्ये, काय नाव त्या संस्थेचं, पतपेढीचं?
नांदूर पठार गंधक मानव संस्था.
नांदूर पठार. हा, गंधाट. हा हा.
याच्यातच समाधान आहे.
आणि सुंदर अशी गणेशाची मूर्ती समोरच पाहून अतिशय छान वाटलं.
मूर्ती बघून खूप आनंद वाटला.
प्रत्येक वर्षी यायचा प्रयत्न करा तुम्ही पण.
मग त्यांनी बाप्पाची कृपा
या वर्षी आलाय.
ही
झाली, मला बोलवलं
हा
जबाबदारी तुझी आहे,
बाप्पाने.
हो, बरोबर.
हो हो,
<laughs> हा हा
ही जबाबदारी तुझी आहे.
आता उद्या आले असते पण आता गावी
हो. आणि
नाही नाही, जबाबदारी आता ह्याची आहे.
चालले.
दादा उद्याचा कार्यक्रम काय आहे दादा आपला?
या हा.
उद्या सकाळी आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे, तर सह आवर्जून माझे जे मित्रमंडळी परिवार जे असतील त्यांनी स्वखुशीने न सांगता, सपोज जर Nitin Modhave जे यूट्यूबर आहेत त्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की उद्या सकाळी 8-8:30 नंतर माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. तुम्ही सर्वांनी आवर्जून सत्यनारायणाचा प्रसाद आणि तीर्थलाभाचा आशीर्वाद घ्यावे गणपतीचे, ही तुमच्याशी नम्र विनंती.
दादा जेवण काय आहे दुपारी?
जेवण आम्ही घरीच करणार.
तसं मी सांगू नॉर्मलच जेवण असणार आहे, काय एवढं काय मोठं नाही का.
हा, डाळ भात भाजी, डाळ भात भाजी आणि पुरी वगैरे आपलं नॉर्मल प्रसाद आहे.
हां, पुरी वगैरे, हां बस नॉर्मल जेवण. हो.
ओके. आणि विसर्जनचा कसं नियोजन आहे?
विसर्जन परवा दिवशी आपलं एक विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन जे आहे त्या हद्दीमध्ये एक सार्वजनिक बोललं तर आपण एक आर्टिफिशियल एक तळं केलेलं आहे की जेणेकरून आपल्या मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून तिथे एक पोलीस कर्मचारी म्हणजे आपले जे बंधू आहेत त्यांनी एक मोहीम राबवलेली आहे की आपल्या गणेशाची विटंबना न व्हावे म्हणून त्यांनी एक आर्टिफिशियल एक तळं असं एक बनवलेलं आहे आणि तिथे आपण जाऊन ती गणेशाची मूर्ती विसर्जन करून ती दुसऱ्या दिवशी पोलीस बांधव आपले ते आहे ते आपल्या आपल्या बाप्पांना म्हणजे जिथे त्यांना जसं सोयीस्कर घेऊन जाऊन त्यांची कशी हे करू शकतो आपण, म्हणजे विल्हेवाट नाही बोलू शकत पण आपण विसर्जन कसं करू शकतो म्हणजे आपल्या पद्धतीने, म्हणजे आपल्या हिंदू धर्माला जे पटेल त्या पद्धतीने ते आपले पोलीस बांधव ते आपलं काम करतच राहतील आणि ते करणारच आहे.
हां हां. अरे वा, हो हो. मग विसर्जन. हां हां हां. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी एक चांगला एक उपक्रम राबवला आहे, त्यासाठी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो आणि असे उपक्रम सगळीकडे राबवावे जेणेकरून आपल्या हिंदू
आणि पाणी वगैरे चांगलं असतं.
इकडे कोळशेवाडी, तिकडे कोळशेवाडी
हो.
देवतांची जी विटंबना होऊ नये.
केले.
हां हां हां. बरोबर. खूप छान, धन्यवाद.
तिथं पण केलं.
आपल्याशी बोलून छान वाटलं. आणि आपले निमगाव भोगी ग्रामस्थ, आपले निमगाव भोगीवाले पण बघत असतात आपले चॅनल सगळे, तर त्यांनाही काही थोडंसं त्यांनाही निमंत्रण द्या आपल्या गाववाल्यांना.
नाही, माझे बंधू भगिनी आणि बांधव ते निमगाव भोगीचे माझे सगळे मित्र परिवार आहे. जसे आता पर्सनली मी नाव कोणाचे घेऊ शकत नाही, पण जे जे कोणी हे जे बघत असतील ते माझे सगळे बंधू आणि भाऊच आहे माझे.
बरोबर.
आणि इवन मला जरी भाव मानत असेल तर मी मोठा सपोज एक छोटा काका मामा वगैरे मी सगळ्यांची प्रेमाने आणि गोड बोलतो. माझा असं कोणाशी वैर नाही वगैरे काहीच नाही आहे. मी सगळ्यांची प्रेमाने राहतो.
बरोबर.
मी कधीतरी क्वचित गावाला म्हणजे 2-3 वर्षांनी जरी गेलो तरी माझा जो लहानपणापासून जो माझा वावर ज्यांच्याशी माझा जसा आहे मी तसाच ठेवतो. बाकी माझ्याकडे किती पण पैसे आले तरी पण मी काय माजणार नाही आहे. आणि मी गावातलं माझं स्थान जे आहे लोकांप्रतीने म्हणजे लोकांप्रती मी तेच स्थान मी त्यांना देतो आणि तेच स्थान मी त्यांच्याकडून अपेक्षित करतो. याच्यामुळं मला काय दुजाभाव मी त्यांच्याबद्दल करत नाही. तुम्ही किती पण मोठे झाले तरी पण तुम्ही माझ्यासाठी तेच मित्र राहणार आहेत आणि जरी मी किती मोठा झालो तरी पण मी तुमच्यासाठी तोच राहणार आहे.
बरोबर. हां.
ह्याच्यामुळं मी काय दुजाभाव काय करणार नाही. मी राहतो, तुम्हाला पण माहिती आहे माझी राहणीमान आणि मी सरळ व्यक्ती आणि सरळ बोलणारा माणूस आहे. त्याच्यामुळं माझे निमगाव भोगीचे काय असं काय हे नाही, पण माझे सगळे माझे भावकी बंदच आहेत माझे सगळे.
आणि सर्वांना हां.
आणि त्यांना मी सगळ्यांना आमंत्रण असं करेल की उद्या माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे, तुम्ही सर्वांनी आवर्जून आले तर मला तर खूप आनंद होईल की माझे घरचे माझ्यासाठी म्हणजे पूजेला आले.
बरोबर, छान, मस्त, thank you. खूप छान वाटलं वहिनी, धन्यवाद तुमचे. छान.
बच्चे चलो.
Bye
Bye bye bye bye bye.
<laughs> आपण परत एकदा गणेशाचं दर्शन घेऊया. सरिताताई आडावे, नमस्कार ताई. आपल्या स्वागत आहे आपलं लाईव्हवरती आणि आपण आहे 12व्या माळ्यावरती. इथे खाली बघू शकता, हे बघा, संपूर्ण 12व्या माळ्यावरती आहोत आपण. आणि छान असं गणेश दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. Thank you all of you. खूप खूप आपल्याला अशोक भाई,
किती ते
द्यायचं ना थोडं ते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पकडा, मी दर्शन घेतो आता देवासमोर.
बेटा?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
धन्यवाद.
गोडे नाही
तुम्ही पण
गोडे नाही घ्या म्हणून.
असे इकडे बघा
ओके ताई आहे
तनू इकडे बेटा, मम्मा जवळ उभी राहा, मम्मा जवळ उभी राहा.
तनु, ये तू.
इकडे बेटा, चल. दादा इकडे बेटा. तनू तू मम्मी
राहा उभे सरळ, बाप्पाचं दर्शन घ्या.
बाप्पाचं दर्शन घे.
मोबाईल लवकर पुन्हा इकडे.
अरे
कुणाल इकडे ना बाळा.
पण राहा,
हाय बाबा, फोटो.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तिघं पण उभे राहा.
हा ये बाबा कुणाल.
हा, बरोबर.
हात जोड बेटा.
हा जोडा इकडे तिकडे बघा, तिकडे बघा.
इकडे बघा असं.
छान मस्त.
छान छान छान. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. बोलला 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 दादा बोलला.
आम्हाला ना पैशांचं म्हणजे आता मागच्या पैसे नव्हते.
विठ्ठल शेटला आणि संजय शेटला गेलता फोन.
हा ना.